12.5, 13, 13.5, 14, 1400. अरे हाँ, 100, 200, 300, 400, 4.5, 5, 5.5, 6, 6.5, 7.5, 8.5, 9.5, 1000, 50, 11.
1100 रुपये चालू आहे सध्या लिलाव. 1100 रुपये गेलेला आहे.
हाँ बोलो, 11, 11.5, 12, 13, 14, 14.5, 15, 15.5, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 19.5. उधर भी सिग्नल दे रहे, तुम भी सिग्नल. 19, 19, अरे 19, 19, 19, 19, हाँ 1900 रुपये, 19, 2050, 21, 21.5, 21.5, 21.5, 2150 रुपये, 2150 रुपये. अरे हाँ 21.5, 22, 23, 23.5, 24, 24.5, 25, 25, 2500 रुपये, 2500 रुपये झाले. हा 25, 2500, 2500 हॉलिडे SM जाने 2500, 2500, 2500, 2500, 2500, 2500 रुपये.
2500 रुपये चालू आहे सध्या लिलाव.
25.25,
शेतकरी बांधव बघू शकता कांद्याचा भाव काय चालू आहे. 3 दिवस संक्रांतीच्या सुट्टीनंतर कांदा बाजार भाव लिलाव लाईव्ह आहे. आपण कांदा बाजार भाव बघू शकता लाईव्ह.
200, 400, 500, 5.5, 6, 6.5, 7, 7.5, 7, 8, 8.5, 8.5, 8.5, 8.5, 850 रुपये मोहीन भाई. हाँ ये बोलो शेख. हो आओ आगे. हाँ 1000, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 50, 21, 21.5, 21.5, 21.5, 2150 रुपये. अरे सेठ.
ये बोलो सर.
हाँ चार पैकेट, 100, 150, 200, 200, 200, 200 रुपये फिरोज भाई.
रफीक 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 भाई, रफीक भाई.
शेतकरी बांधव तुम्ही बघितलाच वाळायला पण आहे, पिवळट पण पडलेला आहे, नासलेला पण आहे. तो कांदा 200 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवू शकतो आता तो कांदा खराब कांदा कोणाचा इतका खराब जर कांदा असेल, वक्कल जर मोठा असेल, जर समजा 10-15 पोती जर तुमच्याकडे असतील एकदम खराब कांदा खराब झालेला, तर तो कांदा पण 200 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. मी तो कांदा तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा बघा, एकदम खराब कांदा आहे, तरीसुद्धा हा 200 रुपये प्रति क्विंटलने गेलेला आहे. असा कांदा असेल तरी पण तुम्ही आणू शकता, पण लक्षात ठेवा याचा कांदा तुम्हाला भाव जास्त भेटणार नाही. कांदा बघा कसा होता तो, असा एकदम पिवळा वाळलेला, माहीत नाही तरी पण कांदा काय घेतात, पण ठीक आहे. आपल्याला जर मोबदला भेटत असेल तर कांदा खराब होऊन पडण्यापेक्षा, खराब होण्यापेक्षा त्याचा मोबदला जर भेटत असेल तर चांगली गोष्ट आहे. 200 रुपये असो किंवा 250 रुपये असो, तो सेल होतो.
24.5, 24.5, 24.5, 24.5, 24.5, 24.5, 24.5, 24.5, 24.5, होत रे, 24.5, ओ 24.5, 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 24.5 आहे. दुसरं काय? ओ MB.
तर शेतकरी बांधव बघू शकता, आता आपण लाईव्हला आहे. सोलापूर जिल्ह्यातून हा लाईव्ह लिलाव चालू आहे. आता इकडं लिलाव आणखीन एक ठिकाणी आहे, त्या ठिकाणी बघूया आपला कांदा लिलाव काय आहे. कांदा बाजार भाव आज 3700 रुपये हायेस्ट होता गारवा कांदा.
600 रुपये, 600 रुपये विश्वनाथ जाऊ खाली 600 रुपये,
गोल्टी कांदा बघा 600 रुपये रेंज चालू आहे.
700 रुपये, 725 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, एक वार दो वार, 800 रुपये, 800 रुपये, डबल 800, 900, 1000, 11, 12, 13, 14, 1500 रुपये, 1500.